नमस्कार, मी अतुल, Thane Live आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या बाहेर मी आता उभा आहे. माझ्याबरोबर शेकडो पालक देखील पाठीमागे आहेत, ठाण्यातले आहेत आणि शिवसेनेचे शहर प्रमुख हेमंत पवार त्यांच्यासोबत आहेत. सगळं प्रकरण असं आहे की FIITJEE हे क्लासेसचं नाव तुम्ही ऐकलं असेल, संपूर्ण भारतात हे क्लासेस आहेत आणि ठाण्यामधील जवळपास 200 विद्यार्थ्यांचे प्रत्येकी 5 लाख रुपये म्हणजे करोडो रुपये घेऊन हा क्लास बंद झालेला आहे. आता पालक हेमंत पवार यांच्याकडे गेले आणि आता हेमंत पवार त्यांना घेऊन या ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. सिनियरला हे सगळेजण भेटणार आहेत. आपण बघूया की काय होतं. हेमंत भाई, सगळे पालक तुमच्याकडे आले, सिनियरला भेटताय, काय वाटतंय आता?
काल आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे कल्याण असेल, डोंबिवली असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, इथले सर्व पालकवर्ग जवळजवळ 200 पालक या आपल्या झालेल्या फसवणुकीसाठी दाद मागण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आले होते. मला उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आदेश दिला व की यांना ज्यांनी फसवणूक केली आहे ते FIITJEE engineer जे क्लासेस आहेत त्यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करा आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब स्वतः लक्ष देत आहेत आणि स्वतः या बारकाईने याच्यावरती करत आहेत. सर्वप्रथम आम्ही हे सर्व पालकांना घेऊन आज ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलेले आहोत आणि त्यानंतरसुद्धा त्याच्यामधून काय काय निष्पन्न होतं ते बघून परत एकदा आम्ही DCP साहेब, CP साहेब हे सर्वांना भेटून यांना कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आता आपण या पूर्ण संपूर्ण ठाणेनगर पोलीस स्टेशनमध्ये यांच्यासोबत जाणार आहोत. गुन्हा दाखल करायचा आहे या सगळ्यांना, कारण लाखो रुपये घेऊन जे आहे हा क्लासेसवाला जो आहे तो फरार झालेला आहे. कोण बोलतोय? ओके. काही पालक माझ्यासोबत आहेत. सर, काय झालंय नक्की?
आम्ही हे अंदाजे 200 पालक आहोत. 11वी 12वीसाठी JEE IITच्या तयारीसाठी FIITJEE class हा क्लासेस घेतात आणि ह्या क्लासेसनी आमच्या प्रत्येकी पालकांकडनं प्रत्येकी 5 लाख रुपये फीज घेऊन हा क्लास 4 महिन्यामध्ये बंद केलेला. त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला बरेच आश्वासन दिलेली, तुम्हाला काही प्रकारच्या तुम्हाला पेपर्स देतील, ऑनलाईन ॲप असेल, त्या सगळ्या बंद करून आमचे 5 लाख रुपये बुडून हे लोक पळून गेलेले आहेत. आणि हा क्लास मूळचा दिल्लीचा आहे आणि आम्ही ह्या क्लासमध्ये ठाणा ब्रांचमध्ये जातो तर आम्हाला कुठलंच उत्तर मिळत नाही आहे. तर आमची घोड फसवणूक झाल्यासारखं आम्हाला वाटतंय. त्यामुळेच आम्ही आज शिंदे साहेबांकडे आणि त्यानंतर पवार साहेबांकडे अप्रोच झालो आणि त्यांनी आज आम्हाला न्याय देण्यासाठी आमच्यासाठी खास पोलीस स्टेशनमध्ये आलेत. त्यासाठी आम्ही सर्व पालकांच्या वतीने त्यांचे धन्यवाद देतो.
नक्कीच काल हे सगळेजण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले होते आणि त्यानंतर लगेच हेमंत पवार आपल्याला दिसत आहेत की या सगळ्या पालकांना घेऊन जे आहेत ते या पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. सिनियरची जी आहे ते भेट घेणार आहेत. प्रत्येकी 5 लाख रुपये म्हणजे या 200 जणांचं, मला वाटतं हा दिल्लीचा क्लास आहे. दिल्लीमध्ये पण त्यांची आता शाखा चालू आहे, बंद झाली काय?
ऑनलाइन चालू ऑल ओवर इंडिया में लगभग 50% क्लासेज इन्होंने ऑफ कर दी है और सबको टॉर्चर, स्टूडेंट और पेरेंट्स को टॉर्चर करे कि आप ऑनलाइन कन्वर्ट करें और वो हमको ऑनलाइन नहीं देना, ऑफलाइन क्लासेस ही ज्वाइन करना बच्चों की।
हां हां
साहेब, हे क्लासेस म्हणजे एकत्र फी घेऊन ती घेऊन पळून जाणं हाच त्यांचा आता कार्यक्रम झालेला आहे.
और ये जानबूझ के षड्यंत्र है।
ओके. आता हे सगळेजण ठाणेनगर पोलीस स्टेशनला जे आहेत ते ठाणेनगर पोलीस स्टेशनला हे सगळे पालक जे आहेत, शेकडो पालक जे आहेत ते आलेले आहेत. कारण आता हा जो क्लास आहे या क्लासने या विद्यार्थ्यांची घोर फसवणूक केलेली आहे. प्रत्येकी 5 लाख रुपये जे आहेत ते घेतलेले आहेत आणि हा क्लास बंद झालेला आहे आणि त्यांना आता ऑनलाईन कन्वर्ट व्हायला सांगतात. दिल्लीचा हा बेस्ट क्लास आहे, त्यामुळे नेहमीच ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आवाहन करत असतो की जेव्हा तुम्ही कुठेही ॲडमिशन घेत असता तेव्हा नक्कीच पूर्व तपासणी या सगळ्या गोष्टींची झाली पाहिजे आणि आता या सर्वांवर गुन्हा दाखल व्हावा. चला, हां, गुन्हा दाखल करण्यासाठी आता हे सगळेजण जे आहेत ते ठाणेनगर पोलीस स्टेशनला आलेले आहेत.
ते जे कोणी आहेत FIITJEE क्लास चालवणारे लाभार्थी, ज्यांना हे पैसे मिळालेले आहेत, त्यांची नावं फक्त आम्हाला पाहिजेत की ज्यांच्या नावावर हे पैसे जमा झालेले आहेत. तुमच्यापैकी कोणी सांगू शकता का त्यामागे डिटेल्स तुम्हाला माहित?
हो, आम्ही आहे ना ह्या चेक जो देतो ना ते FIITJEE limited tuition fees ह्या अकाउंटला देतो.
FIITJEE private company limited.
आणि ह्या ठाणे ब्रांचचे जे मुख्य आहेत अनुज म्हणून, ते काय बोलतात की आम्ही हे सगळे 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 चेक आहेत ना दिल्लीला देतो.
Anuj Anuj.
आणि दिल्लीमध्ये त्यांचे जे डायरेक्टर आहेत ते आहेत विजय गोयल, त्याच्यानंतर राजीव बब्बर आणि मनीष आनंद, हे तिघं जण हा क्लास ऑपरेट करतात.
राजीव बब्बर.
त्या अनुज जे आहेत त्यांनी आम्हाला सरळ सांगितलं की माझा आता काय, मी तुमचे पैसे घेतले ते दिल्लीला पोचवले, तर त्यांनी आमचे पण फी नाही दिले, हा क्लास बंद करा असं सांगून टाकलं, तर आता आम्ही जायचं कुठे? तर ते विजय विजय
ठीक आहे, म्हणजे आपल्याला फक्त काय माहिती आहे का, FIR दाखल करायची आहे, पण नेमकी कोणावर करायची
विजय 10 लोक
सगळ्यांची नावं साहेब आम्ही
ते त्या
नाही, साहेब, एकच माझी विनंती आहे की FIITJEE क्लासेस कोणाच्या मालकीची आहे? त्यांनी नावं सांगितली आपल्याला, नावं आपल्याकडे जर आपल्याकडे नावं दिलेली आहेत XYZ जी काय कोणाकोणाची नावं आहेत?
विजय गोयल, मनीष आनंद, राजीव बब्बर.
विजय गोयलच्या नावाने, महेश आनंद, राजीव बब्बर या तिघांच्या नावाने क्लासेस आहेत, म्हणजे ऑफिशियली ते लोक त्याच्यावरती आहेत. त्यांच्या नावावरती आपण गुन्हा दाखल करा आणि त्यांना अटक करा, कारण त्यांनी जर 200 लोकांच्या अख्ख्या ऑल ओव्हर याच्यामध्ये झालेलं आहे, सगळीकडे गुन्हे दाखल झालेले आहेत. परत आपल्या ठाण्यामध्ये अशी घटना होऊ नये, आपल्या पोलीस स्टेशन आहे. आणि जवळजवळ कल्याण असेल, ठाणा असेल, पवई असेल, असे जवळ 200 पालक आहेत आणि त्रस्त पालक आहेत.
एक डायरेक्टर मुंबईमध्ये आहे.
जे कोणी असतील त्यांच्या नावावरती तुम्ही जो काय गुन्हा दाखल करा, त्यांना अटक करा, त्यांच्यावरती कारवाई करा. कारण काय, हे जर असं जर सर्वसामान्य पालकांची जर फसवणूक होत असेल, विद्यार्थ्यांची फसवणूक होत असेल, मेन म्हणजे विद्यार्थ्यांचा शॉक बसला असेल ना की हे काय चाललंय आपल्याकडे आणि आपल्याला न्याय देणारा कोण नाहीये. तर तुमच्याकडे सर्वजण आशेने असतात. देशमुख साहेब कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आहेत, ते त्याशी पाठपुरावा करतील आणि आपल्याला विनंती आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आपण.
सर, अजून एक गोष्ट, हे 4 जण दिल्लीत बसलेले आहेत, पण हा क्लासचा आर्थिक जो त्यांचा घोळ होता हा या फॅकल्टीजला ठाणे ब्रांचला फेब्रुवारीपासून माहीत होता. जर फेब्रुवारीपासून माहीत होता तर त्यांनी ॲडमिशन न घेऊन आम्हाला एप्रिलला ॲडमिशन करून आम्हाला मध्येच सोडायला नको पाहिजे होतं. हा त्यांनी तेव्हाच बंद करायला पाहिजे होता. म्हणून हे लोक जे ॲडमिशन घेतात ते लोक कुठली आपली शैक्षणिक, आपण जे बोलतो ना बँक सॉल्व्हन्सी, म्हणजे माणसाची पत नसताना सुद्धा त्यांनी हे ॲप्लिकेशन आम्हाला एनरोल करायलाच नव्हतं पाहिजे. मग आमच्या मुलांचं असं शैक्षणिक नुकसान झालं नसतं. म्हणून ही ब्रांचचे जे फॅकल्टीज आहेत ते पण ह्याच्यामध्ये ना.
सर, ये प्री प्लान्ड स्कैम है, प्री प्लान्ड अभी भी नई एडमिशन ले रहे हो.
अभी भी ले रहे सर एडमिशन,
और ये जो सरदाना है, मोहित सरदाना, मुंबई है, जो अंधेरी में बैठे हैं, वो अभी भी है.
जो अंधेरी में बैठा दिल्ली तो दूर की बात है, मगर जो मुंबई में है उनको तो
मुंबई में है,
तो जो मुंबई का मेन अनुज भी है ना,
उनको जो ये
नाही, बघा, काय होतं माहिती आहे का, आपल्याला कसं आपण FIR दाखल करतो त्यासाठी आपल्याला कन्फर्म नाव
10
नाही तर असं नको व्हायला की वेगळ्याच माणसाचं नाव.
नाही, ही लिमिटेड कंपनी आहे. ह्या लिमिटेड कंपनीच्या नावाने जे डायरेक्टर्स आहेत ना त्यांचीच नाव आहेत. आणि मोहित सरदाना जे मुंबई ब्रांचचे अध्यक्ष आहेत हे बोलतात ना, ते त्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या बोर्डवर आहेत.
तुम्ही त्यांना सगळ्यांना नोटीस करा, त्यांना बोलून घ्या.
आणि आम्ही जी ऍडमिशन घेतली आहे त्याचा चेहरा, आमच्यासाठी जो चेहरा आहे फिडजीचा चेहरा, ते अनुज सर आहे, मोहित सरदाना आहे. आम्ही डीके गोयलला कशाला, आम्ही तिथे ऍडमिशन घ्यायला थोडी गेलो ना, आम्ही दिल्लीला नाही गेलो, आम्ही इथे ऍडमिशन घेतली आहे.
ये तो 200 बच्चों के साथ स्कैम हो गया, ये लोग अभी भी एडमिशन ले रहे हैं, और कितने बच्चे जाएंगे? 200 बच्चे और
तो अभी कौन कर रहा है?
200 बच्चों का लाइफ इन स्टेक और हमारे बच्चे मेंटली।
एक द्रोणाचार्य ऐप है, वो ऑनलाइन लोग टेस्ट लेते हैं कि आपके बच्चे को हम लोग टेस्ट लेने के बाद में कंसेशन देंगे. एक फॉर्म का 1500 रुपया ले रहे हैं और वो अभी भी चालू है.
ॲप दाखवा ना.
ही जे FIITJEE क्लासेस जे आहेत ना, त्यांनी द्रोणाचार्य नावाची ॲड दिलेली आहे सोशल मीडियावर, ती फेसबुकवर आणि इतर सोशल मीडियावर ते चालू आहे आणि ॲडमिशन चालू करा, चालू आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
त्यांना तुम्ही सायबर कॅफेमधून अटक करा ना, अजून त्याच्यामध्ये लोकांना त्यांचा फसवणूक होईल.
ऐका, पहिला आपण जो हे आहे ना, तो पहिला करूया.
याचे हे करा, गुन्हा दाखल करा,
बाकीचा विषय हळूहळू आपण
करा.
साहेबांना 10 माणसांचे नावं दिले आहेत, ते मेन लोक आहेत. मुंबईचे 3-4 लोक आहेत आणि दिल्लीचे 3-4 लोक आहेत, मेन ते आहेत.
द्रोणाचार्य ॲप ऑफलाईन ॲडमिशन 2025 पासून.
बँक अकाउंट डिटेल पण काढा.
ते पण दिले.
म्हणजे जे अकाउंटवर पैसे गेलेले आहेत, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते कोणाच्या नावावर
तुम्ही जे नाही, आपण जे पैसे चेक दिले असतील, ते सगळे
तो IFSC code सकट, ब्रांच सकट साहेबांना दिलेलं आहे.
काय गुन्हा दाखल करावा ही नम्र विनंती. पालकांना पुढच्या आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे. शिंदे साहेबांचा आदेश आहे की शिंदे साहेबांनी सांगितले या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आपले सगळं ठाण्यामध्ये
सबसे मेन बच्चों को
मेंटली बहुत हरास
जर 40-50 हजार रुपये असते ना तर आम्ही पण यांना मुलांसाठी सोडून दिलं असतं. त्यांना जो धक्का बसला.
ये जो पैसा गया वो तो गया ही है. अभी हम लोग आधे में बच्चे लोग को लेके भटक रहे.
ये बात सबसे मेन है. इतना हमने खर्चा करने के बाद भी
इतना सब कुछ होने के बाद में कहीं से लोन लेके हम लोग ने बच्चे लोग को 5-5 लाख रुपया भरा है. अभी नई एडमिशन के लिए हम लोग को 3-3 लाख रुपया अब कहाँ से लाए, कहाँ से लाए? हम लोग के पास है ही नहीं.
कारण मुलांना सोडू शकणार नाही अर्ध्यात, आम्हाला दुसरा क्लास करावाच लागणार आहे. आम्ही असं कसं काय?
सर, कुछ बच्चे लोग थे, कुछ पेरेंट्स के बच्चे लोग हैं, उन लोग 8 स्टैंडर्ड से हम लोग के माइंड में उन लोग का है कि हम लोग को जेई करना है, जेई करना है. आज ये पोजीशन में हम लोग को उन लोग बोल रहे पापा हम लोग को करना ही नहीं है जेई, ऐसा होता है क्या? अभी उनको क्या जवाब दूं?
जितना भी दूर रखे वो बच्चे उसमें इन्वॉल्व ही होते रह रहे हैं.
पैसा खर्चा करके हम लोग पापा ने एडमिशन करवाया है, फिर से पैसा डालना है मम्मा और नहीं पढ़ना है.
कारण मुलं लहान नहीं है ना.
यही बोलते हैं सर, आपने 5 लाख रुपया आपका चला गया, अभी मुझे और नहीं करना है, अभी उनको मैं क्या जवाब दूं?
एक ये तो सब ठीक है, हम लोग संभाल रहे हैं बच्चे को, भगवान ना करे किसी बच्चे का कुछ गलत हो गया उसका रिस्पॉन्सिबल
और है
आणि
है।
सर, हे मुलं असतात ना, हे हुशार मुलं असतात, हे 8वी 9वी पासूनच आपली तयारी चालू करतात. आणि जर त्यांना हा धक्का बसला, काही लोकांची तयारी नाही झाली ना तर एक वर्ष ड्रॉप करून दुसऱ्या वर्षी ऍडमिशन घेतात. एवढ्या ह्या परीक्षेला इम्पॉर्टन्स देतात. आणि आता असा हा खोचा पडला तर आमच्या मुलांनी कोणी बरं वाईट केलं तर कोण जबाबदार असणार आहे?
सर, एटलीस्ट हमको लगना चाहिए कि हमको न्याय मिला है.
तेच तेच ऐकण्यात त्यांना
सर, याच्यानंतर तर आणखीन एक मॅक्झिमम प्रॉब्लेम झालेला आहे. एवढं झाल्यानंतर पण
तुम्ही मला कळवा काय गुन्हा दाखल केला. 420 तुमचे कलम लावले, चांगले कलम लावा कडक कडक, आणि त्या कलमाच्या आधारे आपल्याला त्यांना अटक करा, जेणेकरून आपल्या या सर्व पालकांना न्याय मिळेल.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
ऐसा नहीं होना चाहिए. ये सिर्फ 200 बच्चों का नहीं है सर, आप खुद सोचो.
अभी भी ऐड दे रहे हैं, मतलब और कितने बच्चों का फ्यूचर स्टेक पे रहेगा?
तर सगळ्यांनी आम्हाला, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि पवार साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देतो. आणि
या सगळ्यांनी आता जी आहे ती ठाणेनगर पोलीस स्टेशनचे सिनियर आहेत त्यांची भेट घेतलेली आहे आणि काय आश्वासन मिळालंय या संदर्भात आपण आता हेमंत पवार आणि हे जे पालक आहेत या सर्वांशी बोलणार आहोत की यांना काय आता रिझोल्युशन मिळालंय, कारण एक मोठी जबाबदारी आता जी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत पवार यांच्यावर सोपवलेली आहे.
करतायत ना, त्याची कॉपी पण लागेल.
हा, 100% 100% करणार.
एक फोटो मला त्यांना.
हे सगळे जे पालक आहेत ते काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगेच जे आहेत ते आदेश दिले की बाबा जो कोण याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्यानंतर आता हे सगळे पालक जे आहेत ते हेमंत पवार यांच्यासोबत या पोलीस स्टेशनमध्ये आलेले होते. सिनियरची भेट जी आहे, सिनियरची भेट घेतलेली आहे आणि आपण सगळ्यांना ऐकलेलं आहे की नक्की काय हे सगळं प्रकरण आहे. पोलिसांनी आता काय रिझोल्युशन दिलेलं आहे त्या संदर्भात मी आता हेमंत पवार आणि पॅरेंट्स जे आहेत त्यांच्याशी बोलणार आहे.
मला ते शो करा सगळं. ते चेक कसे मला त्याच्याकडे त्यांनी शो करा मला. ज्यांच्याकडे असेल त्यांनी शो करा. चेक शो करा, जे काही डॉक्युमेंट असेल शो करा मला, सर्व डॉक्युमेंट शो करा.
हे सगळे पॅरेंट्स आहेत, जवळपास 5 लाख रुपये प्रत्येकाकडून घेतलेले होते आणि आता अचानक क्लास बंद केलेला आहे हे असे सगळे पॅरेंट्स सांगत आहेत. आणि सगळेजण काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिले हेमंत पवार यांना की या सगळ्यांना घेऊन पोलीस स्टेशन मध्ये जा आणि आज त्याच पद्धतीने त्यांनी पोलीस स्टेशन मध्ये भेट घेतलेली आहे, सिनियरची भेट घेतलेली आहे आणि आता सिनियरने पोलिसांनी देखील या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करू असे आदेश जे आहेत, गुन्हा दाखल करू असं आश्वासन जे आहे ते या सर्वांना आपल्याला दिलेलं दिसून येतंय.
बंद होने के बाद भी अभी भी हेलो, बंद होने के बाद भी अभी भी एडमिशन चल रहा है. ये क्या न्याय व्यवस्था क्या है, क्या देख रही है?
हेमंत भाई, एक मोठी जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोपवलेली आहे, सिनियरची भेट घेतलेली आहे. पॅरेंट्स सांगतात की अजूनही ऍडमिशन चालू आहे, त्यामुळे मोठी जबाबदारी आता तुमच्यावर.
त्यांनी आता द्रोणाचार्य नावाच्या नावाने ॲप चालू केलेला आहे आणि त्यांनी जो ॲप होता
ऑनलाईन आणि ऑफलाईन ॲडमिशन
चालू केले गेले आहेत. द्रोणाचार्यांच्या नावाने त्यांनी नवीन द्रोणाचार्याच्या नावाने नवीन त्यांनी हे ॲडमिशनसाठी चालू केलेले आहेत.
नवीन ॲडमिशनसाठी एक्झाम चालू केलेले आहेत.
त्याच्यामुळे पालकांनी आणि काय समजायचं याच्यामध्ये? आम्ही न्यायव्यवस्थेवरती विश्वास आमचा आहे, पण त्यांनी ह्या गोष्टी त्यांनी बंद करायला पाहिजेत. अजून पालकांची कुठच्या फसवणूक व्हायला नाही पाहिजे याची दक्षता मी माननीय इथले ठाणे नगरचे देशमुख साहेब आहेत, DCP साहेब आहेत, यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी आता याचा पण हे चौकशी करून हे ॲप बंद करावं.
म्हणजे म्हणजे आता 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 म्हणजे आता असं समजायचं का बाई की फिटजी त्यांनी नाव थोडंसं काढून द्रोणाचार्य नावाने फसवणूक करायला सुरुवात केली.
भरलेत सर. पण हॅलो सर, 500 रुपये भरलेत, भरले, आता भरलेत, अजून मुलीची परीक्षा नाही झाली.
टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्रामध्ये ॲडव्हर्टाईज देऊन लोकांची फसवणूक करतात हे लोक. टाइम्स ऑफ इंडिया सारख्या ह्याच्यामध्ये पूर्ण पानभर ॲडव्हर्टाईज देतात, त्याच्यासाठी पैसे करतात आणि आमचे पालकांचे पैसे घेऊन पळून जातात. हे पूर्णपणे चुकीचं आहे.
हेमंतभाई, सगळे
द्रोणाचार्य नावाने ते स्कॉलरशिप एक्झाम घेतात मुलांची, आणि म्हणजे गेल्या वर्षी आमच्या मुलांची घेतली आणि आता पण एवढं सगळं होऊन सुद्धा त्यांनी पुन्हा पुन्हा ऍड दिली आणि आम्हाला सुद्धा त्या ऍड आलेल्या आहेत की आता तुम्ही परत एक्झाम देऊ शकता.
फेब्रुवारी पासून यांना माहिती होतं की बंद होणार आहे, तरी आमची मे मध्ये त्यांनी ऍडमिशन घेतली. आम्हाला कशाला अख्ख्या वर्षाच्या मुलांचं नुकसान केलंय त्यांनी.
2 वर्षाचे पैसे
2 वर्षाचे ऍडव्हान्स मध्ये घेतले आणि अर्ध फक्त 11वीचं अर्धच वर्ष त्यांनी कंप्लीट केलं, अजून अर्ध वर्ष बाकी आहे, अख्खं 12वीचं वर्ष बाकी
सगळं ऐकताय तुम्ही, काय परिस्थिती आहे? ठाण्यातील पालकांना आवाहन काय कराल आता?
मी ठाण्यातील किंवा ठाणे जिल्ह्यातील किंवा मुंबईमधल्या सर्व पालकांना आवाहन करतो की फिजीमध्ये कोणीही ॲडमिशन घेऊ नये. त्यांनी फसवणुकीचा जो स्तोत्र चालू ठेवलेला आहे, कारण हे जे आहेत हे दिल्लीमधून इथे त्यांनी आपला कारभार हाकतायत, चेक घेत आहेत, लोकांची ऑनलाईन फसवणूक करतायत. त्यामुळे सर्व पालकांनी या गोष्टीपासून सावध राहा. आता ठाणेनगर पोलीस स्टेशनमध्ये आपण गुन्हा दाखल करतोय त्यांच्या नावाने, या सर्व म्हणजे ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांच्या नावाने गुन्हा दाखल करतोय. आणि परत एकदा माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांना आम्ही परत भेटणार आहोत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देतो.
अजूनपर्यंत यांनी प्री प्लॅन केलेलं आहे की सर्व स्कॅम त्यांचं प्री प्लॅन होता आणि त्यांनी हे प्री प्लॅन करूनच आम्हाला फसवलेलं आहे.
ये पूरा प्री प्लान है उनका, सिर्फ एक जन का नहीं, पूरा मिला के उनका प्री प्लान है कैसे करके
ऑनलाइन अभी बोल रहे हैं कि आपको ऑप्शन देता है ऑनलाइन ट्रांसफर, उसके लिए भी 1.5 लाख रुपए अलग से मांग रहे हैं.
त्यामुळे हा जो फिटजी क्लास आहे आणि आता काय द्रोणाचार्य नावाने त्यांनी हे जे काय सुरू केलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी जाताना कुठल्याही क्लासेसला जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेता, आपल्या मुलासाठी ॲडमिशन घेता, त्यावेळी या सगळ्या गोष्टींची चौकशी जी आहे त्या तुम्ही लोकांनी केली पाहिजे. आणि आत्ता फिटजी आणि द्रोणाचार्याच्या नावाने काहीतरी पुन्हा एकदा इथे ॲडमिशन सुरू आहे. त्यामुळे पालकांनी सजग राहणं गरजेचं आहे, कारण आतमध्ये जेव्हा सिनियरशी हे सगळेजण पॅरेंट्स जे आहेत ते बोलत होते तेव्हा अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की 5-5 लाख रुपये त्या लोकांनी भरलेले आहेत. ते पैसे कदाचित वाया गेलेले आहेत, अजून त्यांना काही पैसे भरायला सांगतायत. त्यामुळे कोणत्याही अशा क्लासला, खाजगी प्रायव्हेट क्लासला जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेता त्यावेळी या सगळ्या गोष्टींची चौकशी करणं गरजेचं आहे. मोठ्या मोठ्या ॲडव्हर्टाइजमेंट बघून त्या ठिकाणी जायच्या आधी सगळी चौकशी करणं गरजेचं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेमंत पवार यांना सांगितलेलं होतं की या प्रकरणामध्ये लक्ष घालून पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून घ्या, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यानुसार हेमंत पवार या पॅरेंट्ससोबत आले आणि आता गुन्हा दाखल होण्याची प्रोसिजर जी आहे ती सुरू आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.